बांगर साहेब आहेत. वार्ड वार्ड क्रमांक पाच मध्ये त्यांनी संविधान दिनानिमित्त या ठिकाणी प्रबोधन केलेलं आहे. बांगर साहेब, तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधानमुळे आमदार झाले, काय सांगशाल?
अहो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळेच मी आमदार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जर संविधान लिहिलं नसतं तर हा संतोष बांगर कोणीकडे तुम्हाला सांगतो धुपटात पडला असता तर पता सुद्धा लागला नसता. हे जे काही संतोष बांगर आज आहे नावारूपाला आलेला, तर फक्त आणि फक्त माझ्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे आहे.
तुमच्या घरी मुटकुळेना पोलीस पाठवले, काय परिस्थिती होती?
काय आता तुम्हाला सांगतो, विरोधकाला काही कामं राहिले नाहीत, त्यांच्या पायाखालची वाळू घसरली. मग आता माझं खचीकरण काय करावं म्हणून पोलीसवाले पाठवायचे, सगळं घर चेक करायचं. ते म्हणतात ना, खोदा पहाड निकला चुवा, काहीच त्यांच्या हातामध्ये आलं नाही. त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो पोलीस डिपार्टमेंट सुद्धा कदरले यांना.
तुमच्यावर त्यांनी मोठ्या प्रमाणात आरोप आरोप केले की तुम्ही तीनशे दोनच्या गुन्ह्याखाली असताना तुम्ही मोठ्या अडचणीमध्ये होते, मात्र आता आपलं जे सरकार आहे त्या सरकारमुळे तुम्ही मोठे झालेत.
मी तुम्हाला एवढंच सांगेल, मी जर मोठा कुणामुळे झाला असेल सर सेनापती बाळासाहेब ठाकरे यांचं योगदान आहे. मला त्यांचे विचार आणि त्यांच्या विचारावर मी चालणारा कार्यकर्ता आहे. माझ्यावर जे गुन्हे दाखल झालेले आहेत ते न्यायालयाने निर्दोष सोडलेले आहेत. या ठिकाणी तुम्हाला सांगतो की माझ्यावर ते जे गुन्हे होते ते फक्त लोकांच्या अडीअडचणी, शेतकऱ्याच्या, व्यापाऱ्याच्या, कष्टकऱ्याच्या, रोजमजुरींच्या यांच्या ज्या आवाज मी उठवला आणि त्याच्याबद्दल जर माझ्यावर कोणी गुन्हे दाखल करत असेल तर असे अनेक गुन्हे या संतोष बांगरला मान्य आहेत. मला काही फरक त्या ठिकाणी पडणार नाही. पण तानाजीराव, मला तुम्हाला सांगायचंय की तुमच्यावरचा जो तीनशे शहात्तरचा गुन्हा अकोल्याला होणार होता तो मला वाटते की तुम्ही पैसे घेऊन देऊन तुमच्या बीजेपीच्या एका मंत्र्यांनी तुम्हाला त्याच्यातून नाव काढलं, त्याच्यानंतर तुमच्या ड्रायव्हरचं नाव त्याच्यामध्ये टाकलं, तुमच्या गाडीचा नंबर त्याच्यामध्ये टाकला, तुम्ही अकोल्याला पकडल्या गेले, तुम्ही वाशिमला पकडल्या गेले. तेवढंच नाही तर गड्डेपीर गल्लीमध्ये तुम्ही गाडीपुऱ्यामध्ये ज्या ठिकाणी राहता त्या ठिकाणी सुद्धा बाहेरून लोकांनी कुलूप लावलं, तुम्हाला मधात पकडलं. तेवढ्यावरच थांबले नाही, बाप जैसा बेटा पोराला सुद्धा सरस्वती नगरमध्ये पकडण्यात आलं. मला वाटते की तुम्ही कलंक आहात, तुमचं तोंड काळं केलेलं आहे. तुम्ही एखाद्याच्या घरामध्ये जर गेलं तर तुमची वाईट नजर आहे. तुम्हाला ही मायबाप लोक जनता या ठिकाणी तुम्हाला घरात सुद्धा येऊ दे येऊ देत नाही, बाहेरूनच तुम्हाला राम राम करते. त्याच्यामुळं या हिंगोली शहरातली माझी मायबाप जनता हुशार आहे. उद्याच्या दोन तारखेला कोण काळं तोंड केलंय ही मायबाप जनता त्यांना दाखवल्याशिवाय राहणार नाही.
उद्या राज्याचे मुख्यमंत्री आपल्या इथे येणार आहेत, तुमचा पण महिलांचा खूप मोठा मेळावा आहे, आपण काय सांगताल?
सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्या या हिंगोली शहरामध्ये येणार आहेत. हिंगोली शहराच्या वतीनं, हिंगोली नागरिकाच्या वतीनं त्यांचं मी स्वागत करतो. या ठिकाणी मुख्यमंत्री आहेत आणि आमची जी सभा होती ती मी सभा कॅन्सल केलेली आहे. सन्माननीय मुख्यमंत्री गेल्याच्या नंतर आमच्या सभेचा टाइम देऊन आम्ही त्या ठिकाणी दुसरी सभा घेऊ.